नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण ठाणे जिल्ह्यातील शहापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या शहापूर विधानसभा मतदारसंघात ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका आणि वाडा तालुक्यातील मांडवा हे महसूल मंडळ यांचा मिळून हा शहापूर विधानसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या शहापूर विधानसभा मतदारसंघास 135 क्रमांक दिलेला आहे आणि या मतदारसंघामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती असल्या कारणाने हा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघ भिवंडी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो आणि या भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा शहापूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दौलत दरोडा हे विजयी झाले होते. त्यांना 76,053 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे पांडुरंग बरोरा यांना 60,949 मते मिळाली होती. अशा प्रकारे 15,104 मताच्या मताधिक्याने दौलत दरोडा हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेकडून दौलत दरोडा हे विजयी झाले होते 2009च्या विधानसभा निवडणुकीत. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पांडुरंग बरोरा हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. परंतु 2019च्या निवडणुकीपूर्वी पांडुरंग बरोरा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शिवसेनेत प्रवेश केला, तर दौलत दरोडा यांनी शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत दौलत दरोडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या मतदारसंघातून विजयी झाले. आता दौलत दरोडा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभाजित झाल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर दौलत दरोडा आहेत, म्हणून महायुतीकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
तर 2024च्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून पुन्हा दौलत दरोडा हे निवडणूक रिंगणात असण्याची शक्यता आहे. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले आणि सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पांडुरंग बरोरा हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेच्या दौलत दरोडा यांचा पराभव केला होता. भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेत असणारे दौलत दरोडा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले पांडुरंग बरोरा हे शिवसेनेत गेले आणि या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही जागा पुन्हा कायम आपल्याकडे ठेवली, फक्त उमेदवार बदलला. दौलत दरोडा हे विजयी झाले आणि शिवसेनेचे पांडुरंग बरोरा यांचा पराभव झाला. तिसऱ्या क्रमांकाची मतं Communist Party of India Marxist पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती आणि चौथ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते. पाचव्या क्रमांकावर नोटा. आता येणाऱ्या 2024च्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीकडून पुन्हा दौलत दरोडा यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.